आज आपण एका अनोख्या परंपरेचे साक्षीदार आहोत. अमरावतीमधील अंबाविहार येथे राहणाऱ्या ओलोकार परिवाराने गेल्या तीन पिढ्यांपासून जपलेले ज्येष्ठ गौरी पूजनाची ही खास बातमी. सुमारे दोनशे वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा आजही तितक्याच श्रद्धेने आणि उत्साहाने साजरी केली जात आहे. पाहूया या पूजनाचा खास सोहळा.
अमरावतीमधील ओलोकार परिवाराने दरवर्षीप्रमाणे यंदाही आपल्या घरी गौराईचे मोठ्या भक्तिभावाने पूजन केले. गेल्या अनेक पिढ्यांपासून चालत आलेली ही परंपरा आजही अखंडपणे सुरू आहे. कुटुंबातील सदस्यांनी एकत्र येऊन या परंपरेला नवसंजीवनी दिली आहे. गौराईच्या पूजनासाठी एक सुंदर आणि आकर्षक देखावा तयार करण्यात आला होता, जो सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. पारंपरिक गाणी आणि उत्साहाने भरलेल्या वातावरणात गौराईची पूजा करण्यात आली. या पूजनाच्या निमित्ताने संपूर्ण कुटुंबात एकोपा आणि आनंद पाहायला मिळाला. ओलोकार परिवाराने जपलेली ही परंपरा खऱ्या अर्थाने संस्कृती आणि श्रद्धेचे प्रतीक आहे.
आमच्या इथे महालक्ष्मी जवळजवळ दोन ते तीन पिढीपासून आम्हाला माहिती आहे. या आमच्या आधी आमचे आई वडील सांगत होते, आजोबा पासून ह्या महालक्ष्म्या बसवत आहे आणि त्या आधी सुद्धा असेल. जवळजवळ दोनशे ते तीनशे वर्षापासूनचा इतिहास आम्हाला महालक्ष्मीचा आमच्या घरामध्ये माहीत आहे. आणि याआधी आमचे आई वडील जसे करत होते महालक्ष्मीचे पूजन वगैरे, महालक्ष्मी बसवणे, त्याच प्रकारे आम्ही सुद्धा सर्व परिवारात मिळून सर्व महालक्ष्मीला आमचे सर्व गणगोत, आप्तवर्ग, मित्रमंडळी सर्व आनंदाने येतात आणि आनंदमय वातावरण राहते. तीन चार दिवस पूजन कर सर्व पूजन करतात, महाप्रसाद घेतात, सर्व आनंदाचे वातावरण राहते. आणि हा जो देखावा आहे हा आमच्या मुलांनी, आमचा मुलगा आहे, मुलगी आहे, माझ्या लहान भावाचा मुलगा आहे प्रतीक, आणि असे सर्व मुलांनी हा मिळून सर्व हा असा दरवर्षीप्रमाणे देखावा करतात. आणि अशा प्रकारे आम्ही मोठ्या आनंदाने आणि हर्षोल्लासाने महालक्ष्मीचा हा सण मोठ्या उत्साहाने पार पाडतो. आणि सर्व या कार्यक्रमाला मित्रमंडळी, सर्व आमंत्रित मंडळी येतात आणि महाप्रसाद घेतात. आणि अशा प्रकारे आमचा हा महालक्ष्मीचा उत्सव साजरा करतो.
अशा प्रकारे अमरावतीमधील ओलोकार परिवाराने आपली दोनशे वर्षाची जुनी परंपरा मोठ्या उत्साहात जपली आहे. ही केवळ एक पूजा नसून पिढ्यानपिढ्या चालत आलेला एक अनमोल ठेवा आहे, जो आजही तितक्याच भक्ती आणि श्रद्धेने पुढे नेला जात आहे.